नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे की काय झालंय, आता आपण बघतो की सगळीकडे समाजामध्ये किंवा जगात म्हणा किंवा आपल्या देशात म्हणा, माणूस खूप ताणतणावाने हैराण झालेला, चिंता काळजी याने तो वैतागलेला आहे. कारण तुम्हाला माहित आहे पैसा हाच मोठा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. पण पैशाबरोबर आता काय झालं, आजारपण पण खूप येत आहेत. माणसाला जे रोग लागत आहेत ते जाता जात नाहीत. अशा प्रकारचे रोग आहेत की जे डॉक्टरांकडे औषधच नाही. पण तुम्हाला एक माहिती नाही, आपण जे संपूर्ण डॉक्टरवर अवलंबून राहतो ना, तिथे खरे म्हणजे आपले प्रॉब्लेम वाढत जातात. जसं तुम्हाला एखादं दुखणं आला का तुम्हाला आपण डॉक्टरकडे जाणार, बरोबर, पण डॉक्टर सांगणार काय, चला डा-, तुम्हाला डायबिटीस आहे, या रो-, गोळ्या रोज घ्यायच्या आहेत, कायमच्या घ्यायच्या मरेपर्यंत. तिथे आपण विश्वास ठेवतो, आपण म्हणतो हा आता डॉक्टर म्हणतो म्हणजे ते खरंच आहे, माझा हा रोग कधीच जाणार नाही. आणि इथे आपण फसतो. डॉक्टर म्हणजे काय देव, असं आपण म्हणतो देव म्हणून वाचवतो म्हणून, पण तसा काय तो देव नाही. म्हणजे तो, तो म्हणाला हा रोग जाणार नाही म्हणजे तो जाणारच नाही, असं नाहीये. देवाने आपल्याला अशी शक्ती दिलेली आहे आपल्यामध्ये, माणसामध्ये, की त्या शक्तीचा आपण वापरच करत नाही आहोत. म्हणून या आजारपणाने आपण हैराण झालेलो आहोत. अ, टेन्शनमुळे, ताणतणाव, चिंता, काळजी आणि आपण हैराण झालेलो आहोत आणि आपण स्वतःचं नुकसान करत आहोत. एखादा रोग झाला का आपण त्याच्यावर नकारात्मक बोलत जातो, बोलत जातो, हा रोग कधीच कमी होणार नाही. समजा डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, हा कायमचाच आता मला राहणार, मग त्याच्यातून एक भीती निर्माण होत जाते. म्हणजे पहिला तुम्ही एक विचार करता नकारात्मक की मला डायबिटीस झालेला आहे आणि हे डायबिटीस किंवा हा ब्लड प्रेशर किंवा हा कॅन्सर रोग कधीच बरा होणार नाही. हा पहिला विचार मनात आला का दुसरा विचार तसाच नकारात्मक येतो, आता माझी तब्येत बिघडत जाणार आहे, आता मला खायला होणार नाहीये, आता मला औषधांवरच जगावं लागणार, आता मला जीवनामध्ये मजाच सगळी संपलेली आहे, आता मला जगायचंय. म्हणजे बघा कशी एक नकारात्मक विचार आला त्याबरोबर लाईनच लागली नकारात्मक विचाराची. ती पद्धतच आहे. म-, मनामध्ये एकदा नकार, एक जो विचार येतो त्याप्रमाणे सगळे नकारात्मक विचार यायला, नकारात्मक विचार आला तर नकारात्मक येत राहतात. तर ही साखळी आपल्याला तोडायची असते. का तुम्ही जेव्हा असं म्हणता ना का माझा हा आजार, हा रोग बराच होणार नाहीये, तेव्हा आपोआपच तुमचं शरीर, तुमचं मन ते स्वीकारतं. ते म्हणतं तुम्हाला ना, नाही बरं होणार ना, मग तू आता बरंच होणार नाही, आता तू काही कर, किती औषधं घे, तू बराच होणार नाही. अशा प्रकारे जसं तू चिंता काळजीच्या बद्दल, आता तुमचं समजा कर्ज तुम्ही घेतलंय, मग तुम्ही मनात म्हणा मी कसं फेडू हे, मी फेडूच शकणार नाही, माझ्याकडे एवढी कमाई नाही, हे तुम्ही म्हटलं काय मनाने ते घेतलं आणि मन मग अजून तुम्हाला प्रॉब्लेम निर्माण करतात. मग तुम्ही तुमचं जर एखादा कामधंदा चालत असेल त्याच्यामध्ये काहीतरी बिघाड होईल किंवा घरामध्ये कोण लोक आजारी पडतील किंवा काहीतरी ऍक्सिडेंट होईल आणि तुम्ही ते कर्ज फेडू शकणार नाही, तुमच्याकडे पैसाच येणार नाही फेडण्यासाठी. का?
कारण तुम्ही नकारात्मक विचाराची कास धरली आहे, तुम्ही नकारात्मक विचारांची साखळी मनामध्ये निर्माण केली आहे. मी फेडू शकणार नाही, माझ्याकडे पैसेच नाही आहेत, माझा धंदा चालत नाही, माझ्या नोकरीतून मी कसा फेडू, घरामध्ये प्रॉब्लेम आहेत, आजारपण आहे, शाळेची मुलं आहेत, त्यांना पैसा द्यायचा आहे, हे करायचंय, ते करायचंय, असं करून तुम्ही नकारात्मकची जी लाईन लागत जाते ना, त्यांनी तुमचं मन ते गोष्टी घेत असतं. आपल्याला ही मनाची शक्ती माहिती नाही, मनाला आपण ओळखलेलं नाही, मन जे कसं काम करतं आपल्या जीवनामध्ये हे आपल्याला माहिती नाही. आणि म्हणून आपण अधिक अधिक चिंता काळजीमुळे हैराण तर होतोच, पण जीवन नकोसं झालेलं आहे. म्हणजे माणसं तुम्हाला माहिती आहे सुसाईड करतात किंवा आत्महत्या करतात, त्याचं कारण काय? त्यांच्या मनात सतत तो नकारात्मक विचार घुमत असतो. जसं काय <clears throat> मला जगायचंच नाहीये, मला जगायचंच नाहीये, मला जगायचंच नाही, हा विचार ते सतत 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 करत राहतात. ते म्हणा मी बऱ्याच वेळा आपण बघितलं, शेतकरी बघा आत्महत्या करताना बऱ्याच वेळा आपण ऐकलंय, पेपरमध्ये येतं, ते का त्याचं कारण त्यांचे एक तर ते कर्ज कुठून नाही कुठून घेतात सावकार वगैरे करून, आणि नंतर त्यांना माहित आहे हे फेडता का फेडू कसा मी, आणि मग तो मनात विचार घुमत राहतो सतत, नाही फेडू शकत मी, नाही फेडू शकत, मग सावकाराचे गुंड त्रास देतील, हा त्रास देईल, तो त्रास देईल, म्हणजे ते नकारात्मक विचार एवढे एवढे मनात ते फिरवत राहतात की म्हणजे नाहीच मी फेडू शकत, हा महत्वाचा विचार ते एवढा धरून राहतात ना, मी फेडूच शकणार नाही, मी फेडूच शकणार नाही. तर मन ते स्वीकारतं आणि मन तशा प्रॉब्लेम्स निर्माण करायला लागतं आपल्या जीवनामध्ये. मनाची शक्ती आपल्याला माहिती आहे ना, सगळं आपल्या मनावर अवलंबून आहे. मनामध्ये तुम्ही कसं विचार करता किंवा कसं तुम्ही बोलता, आपण सतत बोलत असतो आतमध्ये, पण तुम्ही कुठल्या प्रकारे बोलताय? जर कर्ज असेल तर मी फेडलं असं बोलताय का मी फेडू शकणार नाही असं बोलताय? तुम्ही असं म्हणता मी फेडू शकणार नाही, फेडू शकणार नाही, किंवा माझा आजार बराच होणार नाही, बराच होणार नाही, हा रोग बराच होणार नाही, माझी सांधेदुखी कमीच होणार नाही, हे दुखणं बरंच होणार नाही, तेव्हा मन म्हणतं हा तुला ते पाहिजे ना, घे मग. <clears throat> जसं बोलतात ना, देव तथास्तु म्हणत असतो सारखा, तुम्ही जे म्हणाल त्याला तथास्तु. मग तुम्ही नाही तुम्हाला आजार बरा व्हावा नको आहे ना, नाहीच होणार, मग घे तथास्तु असं म्हणत असतो देव. तसं ते आपल्याला ओळखता येत नाही, आपल्याला माहिती नाही मन कसं आपलं काम करत असतं. तर मी तुम्हाला ह्याच्यातून बाहेर काढण्यासाठी एक युक्ती सांगणार आहे. ती जर ती सात दिवसाची फक्त युक्ती आहे किंवा एक चॅलेंज आहे, सात दिवस ती गोष्ट तुम्हाला करायची आहे, म्हणजे हळूहळू तुमच्या मनाला ती एक सवय लावायची आहे. मनाला जेव्हा तुम्ही चांगल्या विचारांची सवय लावाल ना, मग ते मनाला आवडायला लागतं, मग मन ते परत परत तुम्हाला तुमच्याकडे ते मागत राहणार, मग तुम्ही ती परत परत त्याला ती गोष्ट देत राहायची. पण त्यासाठी आपल्या मनाला एक सवय लावावी लागते. म्हणजे तुम्ही एक दोन दिवस ती गोष्ट करून होणार नाही, ती सातच चालू, पहिले सात दिवस करायचे, त्यानंतर परत सात दिवसाचं चॅलेंज घ्यायचं, असं एक चॅलेंज घ्यायचं. चॅलेंज घेतलं कर घेतल्यावर आपल्याला कसं एक जोश येतो. जसं आपण क्रिकेट खेळत असो, कुठला खेळ खेळत तर मी जिंकणारच, मी जिंकणारच, मग तसं आपल्या खेळामध्ये एक मजा येत जाते, जोश येत जातो, तिथे आपण मग जीव लावून काम करतो तिथे का किंवा खेळतो.
तसं आहे ते. तुम्ही चॅलेंज जेव्हा घेता ना, हा मी ही गोष्ट आता हे सात दिवस ना मी हेच ह्या गोष्टी करणारच, असं जेव्हा तुम्ही स्वतःला सांगत राहता ना तेव्हा तुमचं मन ते स्वीकारतं. ही पहिले मनाचं शास्त्र समजून घेणं खूप आवश्यक आहे. सगळं मनावर अवलंबून आहे. अचानक तुम्हाला चांगली गोष्ट ऐकायला आली का तसं कसं तुमच्यामध्ये एक बदल घडून येतो. आता तुम्हाला कोणतरी सांगितलं तर तुम्हाला दहा लाखाची लॉटरी लागली, आपोआप तुमच्यामध्ये बदल घडायला लागतो, तुम्हाला आनंद वाटेल, एक मजा वाटेल, तुम्ही उड्या मारायला लागला. कसं. आणि ते तुम्हाला सांगितलं कोणीतरी बाबा तुमच्या घरातल्या कोणाचा ऍक्सिडेंट झालाय तर तुमच्यामध्ये भीती निर्माण होईल. म्हणजे एका विचाराने कसा तुमच्या शरीरात बदल होतो बघा. एक चांगली चांगली गोष्ट ऐकली आनंद यायला लागतो, निर्माण होतो तुमच्या शरीरा मनामध्ये. तीच वाईट गोष्ट ऐकली ताबडतोब दुःखाला सुरुवात होते. मग तसंच आहे. मग म्हणजे मनाला तुम्ही चांगली गोष्ट भरवायची आहे, त्याला चांगलंच द्यायचं आहे. जेव्हा तुम्ही चांगल्या चांगल्या गोष्टीची एक सवय लावाल ना मनाला, तेव्हा मन आनंदित व्हायला लागेल. मग ते नकारात्मक गोष्टी स्वीकारणार नाही, ते दूर करेल, हटवेल त्याला, ते नको म्हणेल, नको मला या वाईट गोष्टी नको आहेत, तुमचं मन ते स्वीकारणारच नाही. अशा प्रकारे ते मन तयार करावं लागेल. जशी एखाद्या जमिनीची मशागत आपण करतो ना, तेव्हा सुपीक बनवतो त्या जमिनीला, तेव्हा ते जमीन चांगलं आपल्याला पीक देतं. तसंच सेम ही आपल्या मनाची गोष्ट आहे. जेव्हा तुम्हाला चांगल्या चांगल्या गोष्टी त्याला द्याल तेव्हा ते हळूहळू हळू तुम्हाला त्याच्या बदल्यात चांगल्या गोष्टी द्यायला लागेल. पण त्याच्यासाठी आधी आपल्याला त्याची सवय लावायला की बाबा आता आमच्या कोकणामध्ये जर आंब्याचं झाड लावायचं असेल कलम, तर पहिलं त्याला तीन वर्ष किंवा पाच वर्ष सतत पाणी द्यावं लागतं. नंतर मग पाणी, खत बीत सगळं त्याची काळजी घ्यावी लागते. कुठल्या गुराने ते खाऊ नये याची पण काळजी घ्यावी, त्याच्या भोवती कुंपण करावं लागतं. तर ही गोष्ट त्यावेळी तीन पाच वर्ष करतो, त्यानंतर ते आपल्याला गोड आंबे देतं. कुठलंही झाड आहे, हे आंब्याचं तसं नाही, कुठलंही झाड जेव्हा तुम्ही त्याची काळजी घेता, मशागत करता, तेव्हा खत बीत देता, पाणी देता, त्याचं संरक्षण करता, त्यानंतर ते गोड फळ देतं. तसं आपल्या मनाचं आहे. पण मनासाठी काय आपल्याला वर्षभर बघायची वाट बघायची गरज नाही. फक्त तुम्ही सात सात दिवसाचं चॅलेंज घ्यायचं आहे. एकदा सात सात दिवसाचं चॅलेंज घेतलं का तुमचं आपोआपच ते मन स्वीकारायला लागतं आणि तुम्हाला ती सवय लागते. आपल्या मरा माणसामध्ये कसं आहे, मध्ये एक सवय लावावी लागते. ती एकदा सवय आपल्याला लागली ना, जशी आपण रोज सकाळी उठल्यावर चहा पितो, ती एक सवय लागली आहे. आता तुम्हाला सकाळी उठल्यावर कोणी चहा नाही दिली तर तुम्हाला ते चैन नाही पडणार, तुम्ही बेचैन व्हाल. तसंच आपल्या मनात आहे. तुम्ही जेव्हा त्याला चांगल्या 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 गोष्टी द्याल ना तेव्हा ते आनंदित होतं आणि ते तुम्हाला त्याच्याबद्दल आनंद देतं. चांगलं देतं तेव्हा ते चांगलं गोष्टी आपल्या जीवनात आपोआप घडतात. हे एक शास्त्र आहे, आपल्याला माहिती नाही. आपण ना नशिबाने रडत राहतो, नशिबात हे नाही ते नाही, आणि तिथे सगळं गोंधळ होतो. मग तुम्ही जेव्हा रडता तेव्हा ते मन बोलतो की अजून रड, म्हणजे अजून तुम्हाला प्रॉब्लेम देत राहतं.
हे आपोआप घडत असतं, पण ते आपल्याला लक्षात येत नाही. म्हणून मनाचं शास्त्र अं, त्याच्याबद्दल थोडा अभ्यास केला तर बरं होईल. पण मी सांगतो तेवढं तरी करा. एक सात दिवसाचं मी तुम्हाला चॅलेंज कसं घ्यायचं सांगतोय. पहिलं सकाळी उठला का एक दहा मिनिटं श्वास घ्यायचा आहे. ब्रिदिंग बोलतो ना, डीप श्वास. मग थांबायचं आहे. ते आता मनात आकडे म्हटले चालते, एक दोन असं थांबल्यावर, आणि मग परत हळू श्वास सोडायचा. असं एक दहा वेळा करा किंवा पंधरा वेळा करा, एक सवय लावण्यासाठी. उठल्या उठल्या पहिली ही गोष्ट करायची अंथरुणावर. त्यानंतर दहा मिनिटं डोळे बंद करून श्वास जो आपला आहे त्याच्यावर लक्ष केंद्रित करायचं, मेडिटेशन. पहिली गोष्ट ब्रिदिंग, दुसरी गोष्ट मेडिटेशन. दहा मिनिटं मेडिटेशन तुम्हाला करायचं आहे. फक्त डोळे बंद करून आपल्या श्वासावर लक्ष ठेवायचं आहे. त्यामुळे तुमचं मन शांत व्हायला लागेल. ब्रिदिंग करता तेव्हा तुमची एनर्जी वाढते आणि मन सुद्धा शांत व्हायला लागतं. मग मेडिटेशन केलं, पहिलं ब्रिदिंग करायचं, मग मेडिटेशन दहा मिनिटं करायचंय. ते झालं काय नंतर एक दहा पंधरा मिनिटं एक चांगलं पुस्तक देवाचं कुठलंही वाचायचं. मग महाभारत वाचा, रामायण वाचा, किंवा आणि जी चांगली चांगली देवाची पुस्तकं आहेत, संतांची पुस्तकं वाचा. फक्त दहा पंधरा मिनिटं वाचायचे, एक दहा पानं वाचा मी म्हणेन. हे सगळं का हे मनाला सवय लावण्यासाठी आपण करतो. ही सकाळची सवय जी लावताना ती दिवसभर तुमच्या मनात फिरत असते. मग त्या गोष्टी जेव्हा सवय एका सकाळी तुम्ही एखादं गाणं ऐका बघा, दिवसभर ते तुमच्या मनात फिरत राहणार ते गाणं. तर सकाळच्या वेळी आपलं सबकॉन्शियस माइंड आहे ना, ते जागृत असतं जेव्हा झोपेतून उठतो आपण तेव्हा, आणि ते पटकन ऍक्सेप्ट करतं कुठलीही गोष्ट. म्हणून सकाळच्या वेळी आपण त्याला ती गोष्ट द्यायची, म्हणजे त्याला ती हळूहळू सवय लागेल. म्हणजे हे पुस्तक वाचलं, नंतर तुम्हाला वेळ असेल, समजा आता तुम्ही कामाला तर गाणी लावा, देवाची भजन लावा, किंवा कुठलंही चांगलं गाणं लावा, म्हणजे ते आपोआप ते ऐकण्याची तुम्हाला सवय लावायची. तर ही अशा ह्या चार पाच गोष्टी रोज करायच्या आहेत, एक सात दिवस करायचे आहेत. सात दिवस केलं तुम्हाला सवय लागेल, मग परत सात दिवस एक चॅलेंज घ्यायचं, असं ते वाढवत न्यायचं आहे आणि आपल्या मनाला ती सवय लावायची. पहिलं ब्रिदिंग, मग मेडिटेशन सात दहा दहा मिनिटं, मग पुस्तक वाचायचं दहा मिनिटं, आणि मग भजन ऐकायचं, कुठलंही भजन कीर्तन जे असेल ते मोबाईलवर ऐका. असं हे चाळीस मिनिटांचं ही गोष्ट रोज करायची, मनाला सवय लावायची. जसं हनुमान होता बघा, हनुमान मारुती राया, तो लहानपणा तो जाऊन सूर्याला पकडण्या एवढी तिच्यामध्ये शक्ती होती. पण जेव्हा वेळ येते की आता तुला श्रीलंका लंकेमध्ये जायचं आहे सीतामाईला सोडवायला, तेव्हा तो घाबरत होता. तेव्हा म्हणे मी एवढा पोहून कसं जाऊ समुद्र. तेव्हा तो जांबुवंताने त्याला सांगितलं, बाबा तुझ्यामध्ये ती शक्ती आहे, तुला माहिती नाही, तू लहानपणीच सूर्याला पकडायला गेला होतास. तसं आपल्यामध्ये ती शक्ती आहे पण आपल्याला माहिती नाही. जेव्हा असं कोणतरी तुम्हाला सांगतं ना, तेव्हा तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून ती गोष्ट करायला पाहिजे किंवा तिचा अभ्यास करायला पाहिजे. आपल्यामध्ये आहे सगळं. आता ऋषीमुनींना सगळं अंतर्ज्ञान कसं व्हायचं, कुठून त्यांनी एवढी शक्ती मिळवली होती, जे म्हणायचं ते व्हायचं, मेडिटेशनद्वारे व्हायचं. मग ती शक्ती आपल्यामध्ये आहे, पण तिला जागृत करावी लागते. तर ती जर तुम्ही गोष्ट केली, हे सात दिवसाचं चॅलेंज घ्या, रोज करा, हळू परत सात दिवसाचं वाढवा, परत सात दिवसाचं वाढवा. हळूहळू एकदा सवय झाली तुमच्या मनाला, मग तुम्ही आपोआप करायला लागला आणि तुमच्या जीवन जीवनामध्ये सुख शांती समाधान आपोआप येईल. पाणी भरेल तुमच्या घरात सुख शांती समाधान. आता ही गोष्ट करा. ही गोष्ट तुम्ही शांतपणे माझं बोलणं ऐकून घेतलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.